ए, धर. काय आत्ता तर मित्रांनो, आत्ता एक गोष्ट घडलेली तुम्हाला धावतो. काय मी बसलो गप घार तिथं घरात बसलेलो आणि हे आले दूध आणाय निघालतो ओम आणि बोंबलत आले पळत. मला वाटलं काय झालं का काय, बघतोय तर मला म्हणतोय पप्पा चला लवकर, खेकडा आलाय, खेकडा आलाय. खेकड्याला भ्या लागले. ये ये बघा, ये धर रे इकडे ये बघा, ये ह्यो खेकडा बरोबर आहे, भिन्न साहजिक आहे, खरं भीती पण मोडली पाहिजे ना. हे बघा काळा मिठ्ठा आहे, वगळीतनं वर आलाय. वगळ म्हणजे पाटातनं वर आलाय. आणि आमची अंजी बी लागली बावरलेली अंजी. अंजी भुकना बी काय बी शिपूट हलवना कायच करना, हाक मारलं उभी दिना, गप्प घार बसलेली. ते अंजी बी तसली आणि ओम्या बी तसला. तर हे बघा, हे खेकडा मी धरला, येऊ मेलं नाही, जिवंत आहे, हलतंय काय? ए बाबा अवघड आहे बाबा, हे ओम्याचा अवघड आहे. चल नाही म्हणा लागले, चालतंय, ह्याला नेऊन सोडतो वगळीत, उगाच कशाला मारायचं है नाही. श्रावण महिना आहे, श्रावण महिन्यात चालत नाही आणि बरोबर श्रावण महिन्यात आलाय पुढं. ए देवा. चला मित्रांनो तर बाय. खेकडेश्वर.